हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण मटर पनीर बनवतोय. मटर पनीरची भाजी आणि कणकीच्या पिठाची गव्हाच्या बटर रोटी. त्याला साहित्य बघा काय काय घेतले भाजायला. कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण, कढीपत्ता, बदाम घेतले चार पाच, कांदे घेतले दोन तीन, खडा मसाला घेतला आपण, टोमॅटो भाजून घ्यायचा आता आपल्याला मसाला. खोबरं भाजून घेतले चांगलं आणि बदाम
देखा पटपट चल.
काढून घेतले. आता कांदा भाजला, आता टोमॅटो टाकायचे.
आता
चला टोमॅटो भाजले आपलं चांगलं. आता खडा मसाला टाकलाय मी आता त्याच्यात. आलं लसूण पण त्याच्यातच टाकायचे आता. कोथिंबीर तर सगळं एकदम टाकून भाजून घ्यायचे. चला आता भाजलेले आता आपण काढून घेऊ. आता वाटून घ्यायचा ही भाजलेला मसाला आपल्याला. खडा मसाला, बदाम टाकले, वाटलेला मसाला सगळं वाटून घ्यायचं आपल्याला. बारीक वाटण करून घ्यायचे. तेल ओतले कढईत. आता मी पनीर तळून घ्यायचं आपल्याला सुरुवातीला.
कलर नाही.
पनीर तळत आले आता आपण काढून घेऊ. मसाला वाटून घेतला आहे बघा, हळद टाकली, पनीर मसाला टाकला थोडासा, आणि घरचं लाल तिखट टाकायचं आपल्याला घरी केलेलं मसाला.
मीठ टाकायचं चवीपुरतं. पनीर काढून घेऊ आपण, तळले आता. मसाला तळून घ्यायचा आता आपल्याला याच तेलात, पनीर तळलेल्याच. माऊली आमचा मधीच बोलत राहतो सारखा, काय करायचं.
काय?
तर मसाला परतून घ्यायचा चांगला आपण. वल्ले वाटाणे शेंगीतले, तेल सुटायला लागले मसाल्याला, चांगला परतलाय. आता वाटाणे टाकणार आहे आपण.
एवढं खा म्हणते.
वाटाणे पण मसाल्यात चांगले परतून घ्यायच्यात.
जा जा जा, जा पळ.
जा शिकवलं ना आता पहिले.
व्हिडिओ काय चालू आहे त्यांचा.
आता पाणी वतायचं आपल्याला पाहिजे तेवढं. आता हे पाणी अजून आटल आटल थोडं. वाटाणे आपले शिजणार आहेत ना त्याच्यात. त्याला तळलेलं पनीर पण आपण टाकून घ्यायचंय. पाणी आटणार आहे अजून, वाटाणे शिजायच्यात. हे बघा आता आपलं पनीर मटर तयार आहे. मटर पनीर मटर पनीरची भाजी तयार झालेली. आता आपल्याला कणिक मळून अजून रोट्या बनवायच्यात. गव्हाच्या कणकीच्याच पिठाच्या रोट्या बनवायच्यात बटर लावून. आज बटर लावून खायचं आहे आमच्या घरच्यांना रोट्या. हे बघा कणिक मळली, त्याला रोट्या आपण सगळ्या आता एकदम मी लाटून घेणार आहे खाली बसून. मला ते उभा राहून नाही जमत, पाय दुखतात.
तर सगळ्या रो रोट्या एकदम लाटून घेणार आहे मी चपातीच्या पिठाच्या. आपल्याला दुमडायच्या नाही काय नाही, सरळ लाटून घ्यायच्यात नुसत्या गोळे करून ताटात ठेवून घेणार आहे मी सगळ्या. चला एक तर झाली लाटून. आता सगळ्या अशाच लाटून घ्यायच्यात आपल्याला आणि नंतर भाजून घ्यायच्यात. हे बघा लाटून झालेत माझ्या सगळ्या रोट्या. हे बटर आणले बघा, बटर लावायचे, अमूल बटर छान लागतात पनीर बरोबर. ती हॉटेलमध्ये कशा ह्याच्या असतात मैद्याच्या, त्यामुळं पांढऱ्या दिसतात. आपल्या गव्हाच्या पिठाच्या कणकीच्या आहेत, लाल दिसणार. चला आता आपण पहिली रोटी भाजून घेऊ. बटर टाकले थोडंसं तव्यावर, चांगलं चपचपीत बटर लावून घ्यायचे, छान लागते टेस्ट पनीर बरोबर. चांगले भाजून घ्यायचे आपल्याला दोन्ही साईडनी, भरपूर बटर लावून. तर अशा सगळ्या रोट्या आपल्याला भाजून घ्यायच्यात. बटर लावायचे भरपूर आणि भाजून घ्यायच्यात चांगल्या. हे बघा भाजल्या ते बघा, बटर लावल्यावर कशी रोटी दिसती लाल लाल, गव्हाची लाल दिसती पण छान लागते. बटर रोटी म्हणजे याला दुमडलेलंच नाही आपण. चपातीला आपण कसं चार पदरी दोन पदरी दुमाडतो करतो, याला नाही नुसता गोळा घ्यायचा आणि लाटायचा, छान लागते. चला तर आता तयार आहे आपलं बटर पनीर. मस्तपैकी कांदा, लिंबू, भात आणि बटरची रोटी या जेवण करायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.